वृक्षारोपणासारखा महत्वाकांक्षी प्रकल्प जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्याला भविष्यामध्ये नैसर्गिक रित्या कसं सक्षम करावं यासाठी आमचे जिल्हाधिकारी, CO, SP 19 जुलैला त्यांनी मोठा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला. मी स्वतः जातीनं पालकमंत्री या नात्यानं हजर राहणार आहे. माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मला खरोखर कौतुक करावं असं वाटतं की पालकमंत्र्यांनी सूचना देण्यापूर्वीच अनेक काही बैठका त्यांनी घेतल्या. प्रामुख्यानं अवकाळी पावसामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्या नुकसानाची जागेवर जाऊन आमच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी पाहणी केली, <coughs> पंचनामे केले आणि ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करून राज्य शासनाकडे ती मदत शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी रिपोर्टही सादर केला. मी सूचना केलेल्या आहेत की अजूनही काही शेतकऱ्यांचे पंचनामे बाकी असतील तर ते ताबडतोब करावे आणि त्याचबरोबर ते राज्य शासनाला पाठवावे. लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून मदत कशी मिळेल यासाठी पालकमंत्री या नात्याने मी पाठपुरावा करेन. अवकाळी पाऊस आणि त्याचबरोबर जास्त आणि ज्या साधन सामग्रीची आवश्यकता असेल, फक्त पाऊस आल्यानंतर त्याच्या मागे न लागता तुम्ही आत्ताच तयारी करा आणि जी शासनाकडे काही साधन सामग्री मागण्यापेक्षा किंवा कुठल्या जिल्ह्याकडे हात पसरण्यापेक्षा आपल्या जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्या साधन सामग्री कशा असतील यासाठी तुम्ही लक्ष द्या, अशा सूचना मी केलेल्या आहेत.
जिल्हा नियोजन समितीच्या निधीबाबत काही नवीन पत्रव्यवहार झाल्याचं कळतंय. आजची स्थिती काय आहे आणि
नाही बघा, जिल्हा
प्रशासनानं मागणी पण केलेली आहे सर की
स्थगिती उठवा, काही आमदारांनी पण शिफारस केली आहे.
हो, मी स्वतः सुद्धा पालकमंत्री या नात्यानं शिफारस केलेली आहे मुख्यमंत्र्यांना. 10 तारखेच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. त्या पत्राची कॉपी पण मी तुम्हाला देईन. त्यामुळे लवकरात लवकर स्थगिती उठेल याची मला खात्री आहे.
सर, काय तक्रारी होत्या ज्याच्यामुळे इतक्या दिवस तो निधी थांबलेला आहे?
भाजपवर नेमका अन्याय काय झाला होता हेच कळलं नाही. तक्रारी कशामुळे स्थगिती दिली आजपर्यंत
नाही, जे काही असेल आता स्थगिती उठवायचं आहे असं मी विनंती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्यामुळे त्या विषयावर जास्त न बोलता पत्र दिलेले आहेत आणि त्या पत्राची कॉपी तुम्हाला देतो.
जिल्ह्यातल्या आमदारांनी, सर्व आमदारांनी सर्व आमदारांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलाय का तुम्हाला? काही दोघांनी राहिले तसं कळतंय.
म्हणजे कशा बाबतीत बोलताय?
म्हणजे स्थगिती उठवण्याबाबत काही असं काही
नाही, मला काही कल्पना नाही. पण पालकमंत्री या नात्यानं जे जिल्ह्यामध्ये ज्या म्हणजे कामं जी बाकी आहेत आणि राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये कामं चालू असताना माझ्या जिल्ह्यामध्ये मात्र मी पालकमंत्री असताना सगळी कामं जी खोळंबलेली आहेत त्यामुळे मी स्वतः दुःखी आहे.
आणि माझं दुःख मी माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख म्हणून त्यांच्याकडे व्यक्त केलेल्या पत्राद्वारे.
तर त्यालाच अनुषंगाने परवा नितेश राणे आले होते.
परवा
नितेश राणे आज म्हणणं आहे की भाजप कार्यकर्त्यावरती अन्याय झाला आहे म्हणून स्थगिती दिली.
माझ्या बापाचंच नाव नाही, मी माझ्या आईचं नाव सुद्धा माझ्या नावाच्या पुढे लावतो, प्रताप इंदिरा बाबूराव सरनाईक.
बाप काढण्यात आला.
त्यामुळे माझ्या बापाचं नाव मला योग्य प्रकारे माहिती आहे आणि प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला ते माहीत असणं गरजेचं आहे. परंतु माझ्या दृष्टीने तो विषय आता संपलेला
आणि त्यांनी असं त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला म्हणून DPDC स्थगिती दिली.
सर, नितेश राणेंच्या वक्तव्याकडे कसं बघता?
नाही. असं काही म्हणायला ते मला निदर्शनास आलेलं नाही, परंतु ह्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी फार गंभीर दखल त्या वक्तव्याची घेतलेली आणि तो विषय त्यांनी तिकडे संपवलेला.
मात्र सर, 2 महिन्यापासून निधीला स्थगिती आहे.
सर, आज आपला दौरा होता, पण आपण ऐनवेळी तुळजापूरचे नळदुर्गचे प्रोग्राम कॅन्सल, नाराजी दिसते जरा थोडी.
सर, तुम्ही राजकीय सुरक्षित अंतर ठेवताय आजच्या दौऱ्यात.
आजच्या दौऱ्यातून असं दिसतंय
नळदुर्गच्या असं वाटतंय, नळदुर्ग
कशामध्ये नाही हो, आता ही बैठक होती, या बैठकीनंतर कळंब आहे, कळंब नंतर मी बीडला जाणार आहे, बीड नंतर मी संभाजीनगरला आहे आज, आणि परत माझा रात्री 9 वाजताचं
नळदुर्गचा दौरा कॅन्सल झाला, तुळजापूर वगळताय,
नळदुर्ग नळदुर्ग
विमान आहे. हा, त्यामुळे नळदुर्गासाठी मला भरपूर वेळ हवा आहे.
पण भाजप बाबत सुरक्षित
आणि मी म्हणजे तुम्हाला आताच सांगतो की नळदुर्गावर माझं विशेष प्रेम आहे आणि मी नळदुर्गाच्या माध्यमातून काही वेगळं ह्या जिल्ह्यासाठी करायचा माझा प्रयत्न आहे. आणि काही लोकांना मी त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे की नळदुर्ग जिल्ह्याची पाहणी करून आपल्याला काही निर्णय घ्यायचे.
म्हणजे सुरक्षित अंतर नाहीये भाजप बरोबर.
सर,
माझं अंतर एकदम व्यवस्थित आहे, काही काळजी करू नका. मी या राज्याचा 40 मंत्र्यांपैकी सगळेजण म्हणतात की काम करणारा मंत्री आहे, त्यामुळे माझं सुरक्षित अंतर ठेवायची मला काही गरजच नाही. आम्ही जवळजवळ फेविकॉलचे जोड आहोत सगळे.
आज
आज सर आढावा
साहेब,
मुंबईमध्ये बैठक सुरू आहे.
बैठक घेताय तुम्ही.
मुंबईमध्ये राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची बैठक सुरू आहे.
देवेंद्र फडणवीस यांची बैठक सुरू आहे.
त्या बैठकीकडे तुम्ही कसं बघता? वारंवार वेगवेगळ्या नेत्यांबरोबर बैठक.
ठीक आहे, अहो वैयक्तिक कधी हे बघा राजकीय संबंध असतात, कधी कोणाची कोणाबरोबर सूर जुळतील हे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त कल्पना असते.
ठाकरेंची चर्चा होती एकत्र येण्याची,
त्यामुळे कधी ठाकरेंची कुठे लग्नाच्या माध्यमातून भेट होते, कधी आमचे उदय सामंत आणि शिंदेसाहेब कधी कांदे पोहे खायला, चहा प्यायला राजसाहेबांकडे जातात. राजसाहेब दिलदार मनाचा माणूस आहे, तो सगळ्यांना आमंत्रण देत असतो आणि ते सगळ्यांचा म्हणजे एक अतिशय चांगल्या प्रकारे पाहुणचार करत असतात. ठाकरे परिवाराचं जे बाळासाहेब ठाकरे साहेबांचं जे धोरण होतं ते धोरण त्यांच्या माध्यमातून अजूनही चालू आहे.
म्हणजे टायमिंग वरून चर्चा होते सर, कारण अगोदर ठाकरे एकत्र येणारी चर्चा आणि त्यानंतर फडणवीसांसोबतची बैठक.
आता राज आणि उद्धव दोघं जर एकत्र आले.
हो, आता 8-10 दिवसापूर्वी उदय सामंतांनी पण चर्चा केली ना त्याची.
धाराशिव बसस्थानकाचं आपण 1 मे रोजी उद्घाटन केलं आहे, मात्र त्या ठिकाणी अद्यापही सुविधा उपलब्ध नाही. तिथं बसस्थानक गळत आहे, पुन्हा चिखल आहे.
कालच या ह्या ह्या
आपण पाहणी करणार आहेत का?
त्याच्या अनुषंगाने तुळजापूरचं
धाराशिव आणि तुळजापूर या दोन्ही बसस्थानकाचं ज्या पद्धतीनं उद्घाटन माझ्या हस्ते झालं, मी अत्यंत खेद व्यक्त करतो की सर्वसामान्य प्रवाशांच्या ज्या सुविधा आमच्या ST महामंडळाच्या माध्यमातून द्यायच्या त्या आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिल्या गेल्या नाही. या दोन्ही ST स्थानकाचं उद्घाटन ST स्थानकाचं काम पूर्ण झालेलं नसताना माझ्या हस्ते केलं म्हणून त्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी लावण्याची मी भूमिका घेतलेली आणि त्याची चौकशी चालू आहे. अहवाल प्राप्त झाला तर मी अतिशय दुःखदायक निर्णय सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो.
सर, एसटीचं खाजगीकरणाची वारंवार चर्चा होती, आता ती परत नव्यानं सुरू होती.
बिलकुल काही होणार नाही. एसटीचं खाजगीकरण काही होणार नाही. कुणीही आणाभाका काही केल्या की एसटी अशी तशी आहे आणि त्याचं खाजगीकरण करत काही एसटीचं खाजगीकरण होणार नाही. 1 लाख माझे कर्मचारी, 90 लाख कर्मचारी, 10,000 अधिकारी आहे, 1 लाख लोकांना घेऊन जाणार एसटी महामंडळ आहे. एसटी सक्षम कशी होईल आणि एसटी तोट्यातून नफ्यात कशी येईल यासाठी प्रताप सरनाईक प्रयत्न करणार. काही लोकांनी खाजगीकरण करण्याचा प्रयत्न 8-10 वर्षापूर्वी केला, परंतु त्यांना यश आलं नाही म्हणून ते थांबलं. परंतु आता स्पष्टपणे सांगतो की मी कुठल्याही प्रकारे ज्या ST PCC तत्वावर घेतल्या होत्या, म्हणजे ठेकेदारांच्या फायद्यासाठी घेतल्या होत्या, ते सगळे ठेके रद्द कर मी आजपर्यंत जे आल्यानंतर न घेण्याची भूमिका केलेली आहे. ST महामंडळाच्या स्वतःच्या आम्ही बसेस घेणार आहोत आणि माझ्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सहाय्यानं ST महामंडळ पुढे कसं नेता येईल यासाठी मी प्रयत्न करतो.
मागे साहेब, आपण तुळजापूर
नाही बघा, STची भूखंड PPP तत्वावर करणार म्हणजे काही ते खाजगीकरण हा विषय नाही आहे. PPP तत्वावर करणार म्हणजे ST महामंडळाची जागा त्यांच्याच नावावर राहणार आहे. फक्त ज्या भूखंडातला काही FS आहे आम्ही डेव्हलपरला देणार आणि त्या डेव्हलपरच्या माध्यमातून ST महामंडळाला ज्या काही गरजा आहेत त्या गरजांची पूर्तता करणार आणि उर्वरित जागा ही त्यांनी भाडेतत्वावर किंवा मालकी हक्कानं द्यावी, हा तो विषय आहे. ते तर राज्यामध्ये ते धोरण आहे. जेव्हा ह्या देशाचे पंतप्रधान गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी गुजरात राज्यामध्ये सुद्धा STच्या जागा ज्या होत्या त्याचं ST डेपोच्या ऐवजी ST port केले, तशाच पद्धतीची योजना ही राज्यामध्ये सुद्धा आम्ही लागू केली.
धाराशिव जिल्ह्यात काल एक ST जळाली रस्त्यावर प्रवास करत असताना. धाराशिव जिल्ह्यातल्या ST वाहनांची संख्या दुरावस्था झालेली आहे. परिवहन मंत्री म्हणून जिल्ह्याचे
बघा, परिवहन मंत्री म्हणून मी आल्यापासून 2610 बसेस घेतलेल्या आहेत आणि तुम्हालाही कल्पना आहे की पालकमंत्री झाल्यानंतर तब्बल 50 बसेस मी धाराशिव जिल्ह्याला सर्वप्रथम दिलेल्या आहेत. आताही ह्या बसेसची संख्या अपुरी आहे, कारण गेल्या 8 ते 10 वर्षामध्ये बसेसच मिळाल्या नव्हत्या. त्यामुळे नवीन बसेस मी आता घेतोय. 3000 बसेसची निविदा प्रक्रिया राबवलेली आहे. त्या बसेस सुद्धा पुढल्या 3 महिन्यामध्ये म्हणजे ह्या वर्षाच्या अखेरपर्यंत येतील आणि पुढे अजून 5000 बसेस मी घेतोय. ते धाराशिव जिल्ह्यामध्ये तुम्ही म्हणताय ती परिस्थिती एका दुसऱ्या बसमध्ये असेल, परंतु भविष्यामध्ये ते उद्भवणार नाही, कारण सगळ्याच्या सगळ्या बसेस या पुढल्या वर्षभरामध्ये नवीन येतील.
धाराशिवच्या भूम डेपोमध्ये आज 20 बस थांबून आहे, फक्त पावसाचं पाणी मध्ये गळतं म्हणून थांबून राहिलेलं अशी माहिती मिळते.
मला त्या संदर्भात कल्पना नाही, परंतु मी माहिती घेतो.
मध्ये आपण तुळजाभवानी मातेच्या मूर्तीच्या अनुषंगाने एक आश्वासन दिलं होतं की ती 108 फुटाची जी मूर्ती आहे ती तुळजाभवानीच्या मूळ रूपातली असावी.
एक गेली गेली
नेमकं आता तिचं स्वरूप नाही, स्वरूप आता
हो, माझंही ते म्हणणं आहे आणि त्या संदर्भात मी 17 तारखेला बैठक लावलेली आहे मंत्रालयामध्ये सकाळी 10 वाजता. कारण मला जे प्रेझेंटेशन जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दाखवण्यात आलं होतं त्यावेळेस अष्टभुजा होती आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की लहानपणापासून मी तुळजाभवानी मातेला छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार अर्पण करतानाचा जो फोटो बघतोय ते द्विभुजा असलेली आहे.
हो,
त्यामुळे माझ्या लहानपणापासून मी जे बघत आलेलो आहे तेच माझ्या डोक्यामध्ये आजही आहे. त्यामुळे द्विभुजा आणि अष्टभुजा कशा प्रकारे ती मूर्ती असावी, भले ती 100 फुटाची असू द्या, 108 फुटाची असू द्या, परंतु सर्वसामान्य जो तुळजाभवानीचा निस्सीम भक्त आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा भक्त आहे आणि अशा वेळेस कुठल्याही एखाद्या व्यक्तीने जर सांगितलं की अशा प्रकारची मूर्ती असावी तसं असता कामा नये, कारण शेवटी आमच्या भावना आहेत, आमच्या भावनाला कुठेही छेद येता कामा नये. म्हणून मी 17 तुम्हाला मिळालं ना 17 तारखेला सकाळी 10 वाजता या संदर्भात मंत्रालयामध्ये बैठकीचं आयोजन केलेलं आहे. पण माझं जर वैयक्तिक मत विचाराल तर द्विभुजा असलेलीच तुळजा भवानी मातेची जी मूर्ती आहे त्या मूर्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार अर्पण केल्याचं माझ्या जे ज्ञानात आहे त्याच पद्धतीने ती मूर्ती व्हायला हवी.
मंदिर संस्थांचे विश्वस्त, तिथले आमदार, स्थानिक आमदार आणि 5 नमुने त्या मूर्त्यांचे वेगवेगळे मांडवले, मग तो नेमका प्रकार काय आहे आराखडा नेमका काय होता?
ते बघावं लागेल. परंतु स्थानिक आमदार असू द्या, स्थानिक खासदार असू द्या किंवा आमच्या जिल्ह्यातला कुठला सर्वसामान्य व्यक्ती असू द्या किंवा तुळजाभवानी मातेवर प्रेम करणारे आणि भक्तगण असू द्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे त्यांचे आमच्यासारखे भक्तगण असू द्या, कुणाच्याही भावना दुखावणार नाही अशा प्रकारच्या मूर्ती केली जाईल.
हे बाजू
सर, राज्यामध्ये सध्या महायुतीमध्ये वाद जे आहे ते मोठ्या प्रमाणात दिसतात.
सर, शिंदे सेनेच्या मंदिरात वारंवार
रायगड असेल, धाराशिव असेल, काही ठराविक लोकांच्या बोलण्यामुळं हे वाद होत आहेत. समन्वय साधण्याची गरज आहे का? काय वाटतंय वादापासून?
नाही हो, असं
उदाहरणार्थ नितेश राणेच.
काही नाही. बघा, थोड्याफार घटना ह्या घडतच असतात आणि कुणी काही किती वक्तव्य केलं तरी तुम्ही प्रताप सरनाईक जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, प्रताप सरनाईकनी काही त्याला समोरचा आरे म्हणाला म्हणून मी कारे म्हणावे असं काही नाही.
काही युगो आहे का त्यांना?
शेवटी मला जिल्ह्याचा विकास करायचा आहे. मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की मी राजकारण करायला आलेलो नाही. दोन व्यक्तीच्या राजकारणामुळे जर जिल्ह्याचा बदनाम होत असेल, जिल्ह्याचा विकास खुंटत असेल तर प्रताप सरनाईक सक्षम आहे. प्रताप सरनाईक जिल्ह्याचा विकास पूर्णपणे घेऊन जाईल आणि त्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्यासोबत आहे याची मला खात्री आहे.
सर, शिंदे
धाराशिव शहरातील बसस्थानकाचं
बाहेरून येऊन अशी वक्तव्य होत आहेत, बाहेरून येऊन अशी वक्तव्य केली जातात तरी पण.
राजकीय इगो कुठेतरी अडवलाय,
ठीक आहे, आता म्हणून त्या वक्तव्यानंतर काय झालं हे तुम्ही बघताय.
सर, शिवसेनेच्या
इगो
धाराशिव शहरातील बसस्थानकाचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
मंदिरावर भ्रष्टाचार.
भाजपच्याच कार्यकर्त्याला कामं द्या असं सुद्धा नितेश राणे त्या दिवशी म्हणाले.
नाही बघा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि जिल्ह्याचा जो निधी वितरण आहे कुठल्या कार्यकर्त्यांसाठी नसतो, तो सर्वसामान्य जनतेसाठी होता. ठीक आहे, कुणी काम करावं हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु शेवटी महायुतीचं सरकार आहे.
शिवसेनेच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे. कारण ह्या कार्यकर्त्यांमुळेच आम्ही आज या ठिकाणी मंत्री म्हणून बसलेलो आहे आणि आमदार म्हणून काम करतोय. त्यामुळे तिन्ही महायुतीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे ह्या मताचं मी आहे आणि तसा न्याय मी मिळवून देईल.
सर, शिवसेनेच्या मंत्र्यावर सध्या भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. शिवसेनेच्या मंत्र्यावर भ्रष्टाचाराचे एकामागून एक आरोप होत आहेत. सध्या 3 प्रकरण आहेत. मुख्यमंत्र्यांनी कारवाईचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे की जर त्यात काही तथ्य आढळलं तर.
पण काही तथ्य असेल तर बघा, काही तथ्य असेल तर त्यावर कारवाई व्हायलाच हवी.
कसं बघता तुम्ही ह्याच्याविषयी?
परंतु शेवटी तुम्ही पत्रकार पण काही ना काही असे मुद्दे काढत असता, तुम्हाला कोणीतरी संजय लागतोच.
हे ठरवून सुरू आहे.
दोन आहेत
ठरवून सुरू आहे.
नाही, तुम्हाला संजय लागतोच, त्याला आम्ही काय करणार?
त्याच्यामध्ये पण एक संजय आहे.
सर,
शिवसेना ठाकरे गट क्या हुआ तेरा वादा विचारतोय तुम्हाला. शिवसेनेचा ठाकरे गट महायुतीला क्या हुआ तेरा वादा असा प्रश्न विचारतो.
आणि राज्यभर आंदोलन करते.
राज्यभर आज
अहो, हिंदी नाही, मराठी सर्वसामान्य मराठी माणसाची संकल्पना आहे. त्यांनी हिंदीमध्ये वक्तव्य करू नये, कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे मराठी भाषेचा वापर करून शिवसेनेच्या, म्हणजे आम्ही खरी शिवसेना आहोत, उबाठाच्या कोणीतरी क्या हुआ तेरा वादा वो कसम क्या असं त्यांनी विचार नाही.
सर, मराठीचा भाषेवर असला तरी त्यांचे बेसिक मुद्दे तुम्ही जे निवडणुकीपूर्वी आश्वासनं दिली होती त्याचं काय झालं हे विचार.
मी काय आश्वासनाची पूर्तता केली नाही हे सांगा ना. महायुतीचं सरकार
शेतकरी
जे आम्ही उलट आश्वासनं दिली नव्हती त्यापेक्षा जास्त आश्वासन नव्हे तर आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत विचार करतो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या पदरात कसं पाडता येईल यासाठी महायुतीचं सरकार प्रयत्नशील आहे.
तर धाराशिव शहरातल्या बसस्थानकाचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल? बसस्थानकाचं काम
नाही नाही, ते लवकर आजच मी आता बोलवलंय दोघांना.
अधिकाऱ्यांनी मिसगाईड करून तुम्हाला ते उद्घाटन करायला लावलंय सर.
आताच बोलवलेलं आहे.
सर, आज
सर, तानाजी सावंत कधी सक्रिय होणार आहेत, कधी येणार आहेत?
मी त्यांना विनंती करणार आहे, ज्येष्ठ नेते आहेत, माझे पालकमंत्री आहेत, त्यामुळे मी स्वतः त्यांना विनंती करणार आहे आणि त्याचबरोबर आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब सुद्धा त्यांच्याशी चर्चा करतील. काही कामांमुळे व्यस्त असल्यामुळे ते कदाचित
संवाद सुटलाय का?
तुमची भेट झाली का अशात सावंत?
हो, भेट होतेच ना आमची भेट. का
तुळजापूर आज खरीपाची महत्वाची बैठक घेतली, मात्र एकही लोकप्रतिनिधी आजच्या बैठकीला नव्हता.
बोलवलेलं पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होते. कदाचित काही लोकप्रतिनिधींनी विचार केला असेल की बाबा पालकमंत्री सक्षम आहेत, चांगले निर्णय घेतील, आमची काही गरजच नाही.
विसंवाद नाही साहेब याच्यात, विसंवाद नाही वाटत याच्यात.
नाही नाही, माझ्यावर विश्वास आहे की पालकमंत्री जो निर्णय घेतील, आमचे CO, SP आणि कलेक्टर जो निर्णय घेतील तो जिल्ह्याच्या विकासासाठी आहे. त्यामुळे माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल त्यांचा सगळ्यांचा आभार व्यक्त.
Thank you.